जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेच्या जवळपास सर्व जागांचे निकाल हाती. हरियाणात एक्कावन्न जागांवर आघाडी घेत भाजपाची बहुमताकडे वाटचाल. जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंतच्या निकालांनुसार नॅशनल कॉन्फरन्स चाळीस तर काँग्रेस सहा जागांवर विजयी, भाजपाला एकोणतीस जागांवर विजय. नवी दिल्लीत राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण. अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांचा दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मान. महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजना सुरूच राहील. सरकारच्या लाडक्या बहिणीच योजनेच्या विरोधकांना उत्तर देतील देवेंद्र फडणवीस. राज्याच्या विकासासाठी केंद्रात आणि राज्यात समविचारी सरकार आवश्यक असल्याचं सांगत महायुतीला निवडून देण्याचं अजित पवार यांचं सोलापुरात आवाहन. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आम्ही पाठिंबा देऊ, उद्धव ठाकरे यांचा पुनरुच्चार. आणि पेरू इथं झालेल्या I S S F जागतिक कनिष्ठ गट नेमबाजीमध्ये शेवटच्या दिवशी भारताची पाच पदकांची कमाई, एकूण चोवीस पदकांसह भारत अव्वल स्थानी.